फक्त मुंबईत दररोज 22 डायव्होर्स केसेस नोंदवले जातात. 84% लोकांनी सांगितलं आहे की त्यांचे मागील नाते अपयशी का ठरले. पुणे, नाशिक, ठाणे, धारावी, सातारा सगळीकडे नात्यामध्ये सेमच अवस्था आहे. या मागचे एक मोठे कारण काय आहे माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे पुरुषामध्ये वाढणारी कमजोरी आणि त्यांच्या सक्रिय शारीरिक जीवनशैलीचा अभाव. बऱ्याच एक्सपेक्टेशन्स, पिअर प्रेशर, बालपणीच्या चुकीच्या सवयी, चुकीचे खाणेपिणे, हेक्टिक लाईफस्टाईल यामुळे हॉर्मोनल डिसऑर्डर्स, ओबेसिटी, थायरॉइड सारख्या सगळ्या समस्या येतात. त्यामुळे पुरुष सक्रिय शारीरिक जीवन जगू शकत नाहीत. वयाच्या 30 नंतर शरीराची ताकद कमी होते आणि रक्तप्रवाह पण व्यवस्थित राहत नाही. अनेक पुरुष डॉक्टराकडे जात नाहीत, कारण सामाजिक दबावामुळे त्यांना लाज वाटते. उपाय काय? आपले कॉन्फिडन्स लवकर गमवू नका. काही लोक ताकद वाढवण्यासाठी तात्पुरते उपाय करतात, पण काही वेळाने त्यांना त्रास होतो. म्हणून माझी सल्ला आहे की शरीराला योग्य एक्सरसाइज आणि आयुर्वेदिक वनस्पतीने मदत द्या. जर तुम्हाला तुमची एनर्जी आणखीन वाढवायची असेल तर तुम्ही आफ्रिकापासून आलेला मुलंडो ट्राय करा. आयुर्वेदातील काही वनस्पती ज्या उपयुक्त करू शकतात. गोक्षुरा हार्मोन्स वाढवण्यासाठी मदत करते. शतावरी इच्छाशक्ती वाढवते, एनर्जी लेवल वाढवते आणि सुधारते पण त्याला. शिलाजित ताकद, एन्ड्युरन्स वाढवते. अश्वगंधा रिलॅक्सेशन देते, कॉन्फिडन्स वाढवते. बरं, पण तुम्ही या उंच उंच इमारतीच्या मध्ये बसून विचार करत आहात की एवढे सारे घटक पदार्थ कुठून मिळतील? तर काळजी करू नका, कारण लिव्ह मस्टँगच्या मदतीने तुम्ही हे सर्व घटक पदार्थ घरी बसल्या मिळवू शकता. इतकेच नव्हे तर आफ्रिकन जडीबुटी मुलंडोची ऊर्जा देखील अनुभवू शकता. होय, मुलंडो हा घटक पदार्थ सहज कोणत्याही उत्पादनाच्या संयोजनात सापडत नाही. तो इतका प्रभावी आहे की आफ्रिकेत पुरुष लहानपणापासूनच त्याचे सेवन करतात आणि तरुणपणातच नाही तर वृद्धावस्थेत सुद्धा ताकद, स्फूर्ती आणि ऊर्जा टिकवून ठेवतात. हे मसल स्ट्रॉंग करते, हार्मोन्सची वाढ सुधारते, ज्यामुळे अशक्त मसल जे असतात ना ते मजबूत होतात. लिव्ह मस्टँग हे scientifically proven and tested product आहे, जे 35 ते 55 वयातील 60 लोकांवर 3 महिन्याहून अधिक काळ क्लिनिकल टेस्ट करून तयार करण्यात आला आहे. हे तुम्हाला उत्तम शरीर, ताकद आणि ऊर्जा प्रदान करते, जेणेकरून तुम्ही थकवा जाणवण्याआधीच ऊर्जा मिळवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जी लोक निराश आहेत, विवाहित आहेत किंवा अविवाहित आहेत, आता त्यांना घाबरण्याची बिलकुलही गरज नाहीये. त्यांचा इलाज आमच्याकडे आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हाला खूपच मदत होणार आहे.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला फारच लाभदायक ठरणार आहे. होय, या प्रकारच्या आजारांची सुरुवात अनेकदा बालपणी केलेल्या चुकांमुळे होते किंवा काही आजारांमुळे शारीरिक शक्ती कमी होण्यामुळे होऊ शकते. त्याचा इलाज आमच्याकडे आहे. आमच्या दवाखान्यात बनवलेली 100% आयुर्वेदिक औषधं आहेत. इन्शाल्लाह या औषधात उत्तम दर्जाची औषधी वनस्पती आणि भस्म मिसळली आहेत. जी औषधं वनस्पती राजे महाराजे खाऊन आपली राण्या खुश ठेवायचे, तीच वनस्पती शोधून ही औषधं तयार केली आहेत. फक्त तुम्ही समोर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घर बसल्या औषधं ऑर्डर करा. काही माझे बंधू असतात जे औषधं मागवण्यात लाजतात किंवा संकोच करतात. यात तुम्हाला लाजण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. तुम्ही जिथून ज्या जागेवरून कॉल कराल आम्हाला, तुम्हाला फक्त ही औषधं ऑर्डर करायची आहेत, ज्यामुळे ही औषधं तुमच्या घरी सुरक्षितपणे पोहोचतील आणि तेही संपूर्णतः गुप्तपणे. लाजण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, कारण हा आजार असा आहे की त्यामुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. कृपया ह्या औषधांचा एकदा वापर करा आणि त्याचा पूर्णपणे फायदा घ्या.
पस्तीशी ओलांडताच माझ्या प्रत्येक शरीरात आमूलाग्र बदल घडत होते. त्यामुळे मला परफॉर्मन्स पण देता येत नव्हता, माझ्या दुर्बळताही होती आणि मला थकल्यासारखंही जाणवत होते. माझी बायको अक्षरशः मला कवटाळून गेली होती. तिला वेळ सुद्धा देता येत नव्हता. माझ्या बेड परफॉर्मन्समुळे मला अगदी लो फील झालं होतं. मला असं समजत नव्हतं की मला काय करावं. अगदी निराश झालो होतो. मला डॉक्टरांकडे सुद्धा जायची भीती वाटत होती. तर एकाने मला लिव्ह मस्टँग बद्दल सांगितलं. हे अगदी आयुर्वेदिक आणि लाभदायक आणि परिणामकारक आहे. यातून तुम्हाला तुमचं गमावलेलं तारुण्य परत मिळवता येतं. यातून तुम्हाला असं फील होईल की तुम्ही पस्तीशी ओलांडली नाहीये आणि तुम्हाला तुमच्या बायकोसोबत प्रत्येक क्षण एन्जॉय करता येईल आणि तुम्हाला इकडे तिकडे जायची काही गरज नाहीये. तुम्ही घरी बसल्याही ऑर्डर करू शकता. तर मग वाट कसली बघताय? आत्ताच ऑर्डर करा लिव्ह मस्टँग.